नमस्कार, तुमच्याकडे जर पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला मिळणार आहेत आठ नवीन लाभ. एक मे पासून हे लाभ मिळणार आहेत. लोकांना आतापर्यंत हेच फक्त माहीत आहे की रेशनवरती फक्त रेशन मिळतं, परंतु आठ नवीन लाभ हे एक मे पासून मिळणार आहेत ते मात्र अजूनही लोकांना माहीत नाही. जर तुम्ही कोणत्याही ठिकाणचे असाल, म्हणजे शहरातील असा किंवा गावातील असा, तुम्हाला हे आठ लाभ मिळणारच आहेत. फ्री रेशनमध्ये सुद्धा काही बदल करण्यात आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला आतापर्यंत जे रेशन मिळतं त्यासुद्धा मध्ये सुद्धा काही बदल करण्यात आलेले आहेत. ते बदल सुद्धा कोणते आहेत ते आपण पाहणारच आहोत. रेशन कार्ड धारकांना फ्री तांदूळऐवजी मिळणार आहे नऊ वस्तू, त्याचबरोबर घरगुती गॅस सिलेंडर मोफत, याबरोबर आणखी आठ लाभ मिळणार आहेत. म्हणजे नऊ वस्तू तर मोफत मिळणारच आहे, त्याचबरोबर घरगुती गॅस सिलेंडर सुद्धा मिळणार आहेत. या दोन्हीबरोबर आठ नवीन लाभ एक मे पासून मिळणार आहेत आणि ते लाभ कोणते असणार आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. आता हे आठ नवीन लाभ घेण्यासाठी तीन नियम सरकारकडून लावण्यात आलेले आहेत. आता रेशन घेताना ओ टी पी पद्धत सक्तीची केली आहे. तुमच्या अंगठ्याबरोबर तुमचा ओ टी पी सुद्धा घेतला जाणार आहे. त्यानंतर तुमची जर ई के वाय सी असेल तरच रेशन मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला दोन दोन ते तीन नियम लावण्यात आलेले आहेत. पहिला म्हणजे तुम्हाला ओ टी पी संदर्भातला नियम लावण्यात आलेला आहे. त्यानंतर तुमचा अंगठा घेणार हा एक कंपल्सरी नियम लावण्यात आलेला आहे आणि नंतर ई के वाय सी हा सुद्धा नियम लावण्यात आलेला आहे. जोपर्यंत तुमची ई के वाय सी होत नाही तोपर्यंत तुम्हाला रेशन कार्ड संदर्भातील कोणतंही रेशन तर मिळणारच नाही, परंतु तुम्हाला कोणतेही योजनासुद्धा मिळणार नाहीत. हे आठ लाभ घ्यायचे असतील तरीसुद्धा ई के वाय सी खूप महत्त्वाचे आहे. जर हे आठ लाभ तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही ई के वाय सी त्वरित करून घ्या. तुम्हाला हे एक मे पासून आठ लाभ मिळणार आहेत. पाहूयात हे आठ नवीन लाभ कोणते आहेत आणि कोणाला फायदा होणार आहे. त्यातील पहिला लाभ आहे तो अशा लोकांना मिळणार आहे ज्यांच्याकडे राहण्यासाठी घर नाही, पक्कं घर नाही, कुठेतरी छोटंसं कच्चं घर आहे. अशा लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पक्कं घर मिळणार आहे. सो प्रधानमंत्री आवास योजनेतून घर मिळवायचे असेल तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. चार टप्प्यात रक्कम खात्यात जमा होते, पण त्यासाठी सरकारकडून मंजुरी मिळणे हे गरजेचे असते. यानंतरचा पुढचा लाभ आहे तो म्हणजे ज्या महिला बेरोजगार आहेत, त्यां ज्यांची आर्थिक परिस्थिती ही बेताची आहे, अशा महिलांना एक मे पासून घरबसल्या व्यवसायासाठी शिलाई मशीन मिळणार आहे. त्यासाठी महिलांना भाजप कार्यालयात जाऊन अर्ज भरून द्यायचा आहे. म्हणजे ही हा ही जी योजना आहे ती केंद्र सरकारकडून, आता केंद्र सरकार भाजपचं आहे, केंद्र सरकारकडून मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला भाजप कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागणार आहे. याआधी सुद्धा ही योजना लागू केली होती मागच्या दोन वर्षापूर्वी आणि बऱ्याच महिलांना ही शिलाई मशीन मिळालेली सुद्धा आहे. त्यामुळे आणि आता एक मे पासून ही योजना आम्ही लागू करणार असे केंद्र सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत फ्री शिलाई मशीन फक्त पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांनाच मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा लाभ आहे तो म्हणजे रेशन साहित्यबद्दल, जसे की मोफत तांदूळऐवजी फ्री नऊ वस्तू मिळणार असं आपण पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. त्याचप्रमाणे देशातील नव्वद करोड लोकांना हा लाभ मिळणार आहे, परंतु ज्यांची ई के वाय सी केली आहे त्यांनाच हा लाभ हा मिळणार आहे. तर यामध्ये कोणत्या वस्तू असणार आहेत फ्री तांदूळऐवजी? तर गहू, डाळ, त्यानंतर चणा, तेल, साखर, नमक, आटा, सोयाबीन आणि मसाले अशा एकूण नऊ वस्तू एक मे पासून रेशन कार्ड धारकांना तांदळाऐवजी मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा लाभ आहे रेशन कार्ड धारक महिलांसाठी. ज्यांच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक आहे अशा महिलांना महिन्याला दीड हजार ते अडीच हजार रुपये मिळणार आहेत. काही राज्यात ही योजना लाडकी बहीण योजना तर काही राज्यात लाडली बहिणा योजना नावाने चालू आहे. महाराष्ट्रात या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये म्हणजेच दीड हजार रुपये मिळतात, तर हरियाणामध्ये या योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये मिळतात. बाकी ज्या जी राज्ये राहिलेले आहेत त्या राज्यांमध्ये केंद्र सरकारकडूनच ही योजना राबवण्यात येणार आहे असे सांगण्यात आलेले आहे आणि ही योजना एक मे पासून चालू करणार असल्याचे सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. जे राहिलेले राज्य आहे त्या राज्यामध्ये सुद्धा ही योजना महिलांसाठी चालू केली जाणार आहे उद्या म्हणजे एक मे पासून. यानंतरचा पुढचा लाभ आहे तो म्हणजे आरोग्य संदर्भातला. सर्व रेशन कार्ड धारकांना पाच लाख रुपयांचा आरोग्य विमा अगदी मोफत मिळणार आहे. काही राज्यात मिळत सुद्धा आहे तर काही राज्यात एक मे पासून मिळणार आहे. आयुष्यमान भारत कार्ड असे असेल तरच हा लाभ मिळणार आहे. आता हा बऱ्याच राज्यामध्ये लाभ चालूही आहे, काही राज्यांमध्ये नाही, तर तो काही राज्यांमध्ये राहिलेला आहे, तो एक मे पासून चालू होणार असल्याचे केंद्र सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. जर तुमच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड असेल तर तुम्हाला पाच लाख रुपयांपर्यंतचा दवाखान्याचा सर्व खर्च हा सरकारकडून मिळणार आहे. यानंतरचा पुढचा लाभ आहे तो म्हणजे गावाकडे राहणाऱ्या रेशन कार्ड धारकांसाठी. सरकारकडून पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना शौचालयासाठी चोवीस हजार रुपये मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. हा लाभ ज्यांनी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत लाभ घेतला आहे त्यांना हा लाभ मिळणार नाही, कारण पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बऱ्याच लोकांनी ब शौचालयासाठीचा सुद्धा लाभ घेतला आहे. म्हणजे फ्री घर आणि शौचालय असा दोन्ही मिळून, परंतु ज्यांना त्या योजनेअंतर्गत शौचालय मिळलं नाही अशा रेशन कार्ड धारकांना चोवीस हजार रुपयांचा जो अर्ज आहे, जो शौचालयासाठी रक्कम मिळणार आहे तो अर्ज ऑफलाईन पद्धतीने करून ही शौचालयासाठी रक्कम दोन टप्प्यात मिळणार आहे. बारा हजार पहिला टप्पा तर दुसरा टप्पा बारा हजारांचा, असा टप्पे शौचालयासाठीची रक्कम ही मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा लाभ आहे तो म्हणजे गॅस सिलेंडर संदर्भातील. आता तीन गॅस सिलेंडर सबसिडी मिळणार आहे. त्यासाठी गॅस कनेक्शन महिलांच्या नावे असणे गरजेचे आहे. हा लाभ प्रत्येक राज्यात केंद्र सरकारकडून करण्यात आलेला आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत थ्री तीन गॅस सिलेंडर वर्षाला तीस तीन गॅस सिलेंडर हे महिलांच्या नावे जर गॅस कनेक्शन असेल तर मिळणार आहेत. असे ही योजना ही केंद्र सरकारचीच आहे, त्यामुळे सर्व राज्यांसाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी म ई के वाय सी करणं ही महत्त्वाचे आहे आणि महिलांच्या नावे गॅस सिलेंडर असणं हे महत्त्वाचे आहे, तरच तुम्हाला वर्षाला तीस तीन गॅस सिलेंडरची सबसिडी ही मिळणार आहे. तर हे आठ नवीन लाभ एक मे पासून रेशन कार्ड धारकांना मिळणार आहेत. हा महत्त्वपूर्ण आणि कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त रेशन कार्ड धारकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.